जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi Babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय गावाला आणि गावाला यायचा कारण असं आहे का आज आपल्याकडं एक YouTube star, famous YouTube star आपले एक आला. म्हणजे आमची प्रत्यक्षात आतापर्यंत काही गाठभेट झाली नव्हती, फक्त फोनवर बोलणं झालेला. तर ते YouTube star आया kalu gabhale म्हणून आपले ते किल्ला माळींचे इथल्या. तर हे बघा माझ्या आत्ताच पोचला ते.
नमस्कार, जय आदिवासी, जय आदिवासी.
दादा नमस्कार, जय आदिवासी. तर दादांचा आहे ना आत्ताच एक दोन दिवसापूर्वी आहे ना एक लाख सबस्क्रायबर झाला यूट्यूबवर. तर त्यांचा आहे ना आपण एक लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल आहे ना पहिल्यांदा अभिनंदन करू. दादा अभिनंदन, अभिनंदन एक लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.
तर दादांना लागा आज आंब लागता, तर आमचा फोन झाला, दादा सांगा आंबा आहे का तुमच्याकडे?
आंब्याचे व्हिडिओ बघितले मी खरं तर, यांचे जबरदस्त आंबे पिकवलेले वगैरे व्हिडिओ पाहिले आणि त्यांना कॉन्टॅक्ट केला की बाबा आपल्याला आंबे भेटतील का, त्यांनी लगेच हो म्हटलं आणि मी गावावरून त्यासाठी आंबे नेण्यासाठी आलोय त्यांच्याकडं.
हा
तर त्यांना खरंच त्यांना मानायला पाहिजे की आंबे त्यांनी म्हणजे पिकवल्याचे वगैरे सगळे व्हिडिओ बनवलेत का आपण कसे पिकवतात वगैरे ते आंबे.
नाही नाही काय नाही काय नाही.
तर नक्की जा चॅनलवरती, त्यांच्या Aadiwasi Babu म्हणून चॅनल आहे, सर्च करा. मी नेक्स्ट माझा व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये मी ते त्याचे लिंक देईल, त्याच्यावरती पण क्लिक करा आणि पहा, त्यांच्या चॅनलला भेट द्या, जबरदस्त व्हिडिओ असतात.
तर चला मित्रांनो, आता आपण निघू आंब्याक. तर आता व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला, तर मित्रांनो बघा इकडे रायवाळा आंब्याखाली आपली सगळी घरची मंडळी बसल्या, सगळी आमची फॅमिली आहे. मुंबईवाले आईन त्या, आम्ही चौघ भाऊ आणि वहिनी त्या सगळी. इकडं शिल्पा, ध्रुवा, दाजीन ते पण आहे घाटाखालचे, तिकडं फादर आहे, इकडं मोठे चुलते ते खाली आईन त्या. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ राजापुरी आंब्याक. मित्रांनो हा बघा, हा राजापुरी आहे, याचा आपण काढू थोडस. आणि हा हापूस आहे, पण हा हापूस काय झालाय, जुना झाड झालाय, त्याच्यामुळे याला काही म्हणजे आंब काय आवड येत नाही. थोडंफार याचंही काढू आणि पुढं आपला जो आहे राजापुरी तर त्याचं काढू.
उडी मारून.
कोणी का कोणी का पाडलाय?
जांभळ पिकले की हो? ते बघा वरती.
पिकली का?
हा, ते
पिकले पिकले
हा हा सुरुवात झाली
काय वरती मोठी मोठी जांभळ.
जांभळं पण पिकले.
मित्रांनो. जांभळा पिकाय सुरुवात झाली बरं का, पण अजून आवडी काय पिकली नाही कच्चीचा. अजून एक पंधरा वीस दिवसानं आलं का भरपूर पिकतील. राजू शेठ का हो? यार आ मित्रांनो, आपण हे इकडे जाणार आहे आंब काढाय, कारण ते किल्ल्या जास्त पाडायला लागलाय, कारण ते फांदाड एक दोन फांदाड आहे ना जरा लवकर आलेल ना, मग तिकडेच जाऊ. हे इकडं अ कुणी का चालला? बर बर, हा ये ना, चल चल चल, हात पकड. हे बघ इथं आता तोडू. इकडून नाही चढता यायचा,
नाही काय
हं?
तिकडून जायला लागेल तिकडून.
कुठे?
तुम्हाला जमन का इथून?
हा जमा ना, थांबा जरा मी काढतो.
तुमचं वजन जरा कमी आहे ना,
<laughs> काय माझं वजन भरपूर आहे तसं.
तरी माझ्यापेक्षा कमी असत हो.
हा. हा, जरा मी येतो तिकडं.
हा
इथं कसला खड्डे आहे ना इथं खाली दोन थोडं.
हा खाली ना.
हा ना. हा, पडलं.
आता मित्रांनो दादाला चढवणार आहे आपण वरती, हा कारण माझं वजन बरंच आहे, मग दादा खरी माझ चढवतो सांगा म्हणलं ठीक आहे.
तो माणूस नाही नाही माय वजन ते नाही पाहिजे माझ्या वजनाने नाही का?
नाही तुमचं कमी असं हो, सावकार.
त्याला हे लावलंय ना खालून खाली.
हा हा लावले सपोर्ट.
कसं काढायचं?
हा काढा
हा
काढायचं कसं?
तुमच्या ह्याच्याने काढा, मोठ म्हणलं जे कलर बिलर आले ते. हा बबल्या इकडे दादा ये, धर ना
हृदय खाली ठेव रे.
कसा काढला तुम्ही? तसं नाही मोडायचा.
डेटा.
हा
डेट डेट काढा, डेट ठेवायचा ना.
देत ठेवायचं का?
हा
हा, डेट ठेवला ना.
अरे मला नाही होतं माहित मग.
बरं डेट ठेवा मग, फादर तसंच काढते सगळं.
हे घे, हे घे. हा का?
हा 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 पण ते हा नाही काय नाही <laughs>
मी अख्खं देत असं असं काढायचं का? हे मला माहित नव्हतं बरं का. <laughs>
त्या ठिकाणी काय होतं, त्या आंब्याला चिक लागतो ना, मग अं, आंबा बाजारात घेतली नाही.
खराब होत.
हा हा
म्हणजे नाही, घरी कसं घरी न्यायचं आहे ते असं असं मोडून न्यावं लागतं.
बाजारात नाही आपल्याला घरीच नाही ते. हे राम मित्रांनो, हे असं देठ ठेवायचा बरं का थोडासा, नाही तर मग ते खाली जर ते बघ बाळा तिकडे नको जाऊ.
हे बघा, ह्या असं चिक आहे ना.
हा घे तू काय
ते घ्या.
नको नको, तू काढूच नको.
आंबा आहे ना, हा थांब,
हम्म.
तिकडे नको जाऊ. हा दादा.
तुमचा हात पुरतीन वरून, पण ते बसती नाही, त्याला काय करतो?
हम्म हम्म
हा.
तो बबल्या पळाला, बबल्याला बरोबर काढता आला आता
नाही, ते नाही चढत नाही.
का.
पाडायचं ब्यावन ते मग ते चढत नाही.
बबला काय एवढा डेंजर नाही.
<laughs>
तो नाही आणि आजारी झाला तरी तो लगेच चेंगरत होता.
हे इथे आहे बरं का, इथं तुमच्या पुढं.
विचार करतो.
हा येतो फांदी बिंदी मोडायला
हा हा
नाही मोडणार.
नाही नाही,
नाही मोडणार ना?
हा, मी जाते माव
<laughs>
गेला खराब होईल राव.
चिक नका लावून देऊ त्या शर्टाला.
थोडी का दोन
इथं तुमच्या पुढं होते ना का
ते इथे खाली.
इथं
इथं? हा तिथं खाली.
हा इथे हा
इथं
हा फांदाड वाकले बा.
विचारे
ते ना मला इकडून दिसते नाही ना.
काय ते काय होतं ते बांबू जड असतात ना, ते पालाच कसं असतात मग.
हा हा हा
नाही होत इथं.
आता तिथं नाही बरं का, मागच्या याला वरती बघा वरती.
हा इथे जवळ
बाबा तिकडे,
गप ना बाळा.
आता किती दिवस आहे
बाबा ते हातापाशी तिकडे बघ ना,
हा ना,
ते मग हा ते नाही.
तिकडच्या साईडला बघ ना, तिकडच्या साईडला.
अरे तिकडल्या साईडला त्यांचा हात नाही पुरायचा.
ते ना फांद्या वाकल्या तिथं झाडामुळे असं हे दिसती नाही.
हा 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 हम्म
झोळीचे मधून लय लांबे मोठे ते ते उचकू का काढू?
हा ना. नंतर जाऊ, नंतर जाऊ ना.
तिकडून तिकडून जायला लागेल, इथं खोले.
कोणतं हे सांगत आहे का ते बरंच वर आहे
हा, हे इकडं होते ते.
आता, वरतूनच जाऊ तिकडून. दादा तिथं जर संपले असतील ना वरतून घेऊ वाटलं
हे या बाजूला लय तिकडं.
पप्पा पप्पा ते झोळीचे मध्येचे आणू का मोठे आंबे?
काय. हम्म नको ते नको.
ते नको बाळा, ते ते लय दिवसाचे असतील ते.
इथं बघ केवढा पाड पडलाय कवा.
हा, अरे भारी.
नाही नाही अहो हा
लाल आहे ना, सकाळी नव्हता पडला.
हा, गवतात पडलेला.
हा
हा तो सकाळी पडलाय आणि इकडे
गब्बर आहे हा, दाखव ग.
हम्म.
मित्रांनो बघा हा सकाळी पाड पडलेला आहे. नाना सांगतो सकाळी पडला आवडा मस्त कलर.
भारी.
हे इथं पडलेला आहे राव. आता कोणाला दिसलाय नाही इथं.
गवतात गवतात होता ना तो, कसा करून
इकडून दाखव, हे इथं गावतात पडलेला आहे
कोटा झाला का?
त्याच्यामुळे दिसत होता. बघा कवडा भारी आहे राव. कलर नीट दाखव ना.
हा.
पप्पा
राजापुरी.
हा.
तर मित्रांनो आंबा खायला या आमच्याकडं, राजापुरी आंबा आणि एक नंबर मस्त झाडालाच पिकला मरणाचं.
ते हे नसले ना मोठे नसले हा तेवढे
वा.
मागाशी एक यायच्या आधीच आहे ना, मागाशी एक खाली पडलेला तो बाबल्यानं आणून दिला. आणि आता हा एक, आणि अजून एक दोन चार तरी गहू असतील.
एक सकाळी पडलेला ते खारडीनच खाऊन.
हा एक घ्या. हा तो मग आता. हा, नाही तर ते आतमध्ये जाईन पारच्यात आंबरत.
आता हे पोरं सारखी हिंडतात ना. पोरांनाच लागत होतं.
थांब.
हम्म.
हा बर, सावकाश.
पप्पा बी
पप्पा घे रे आंबे.
मित्रांनो
म्हणून आंबा खातो मी.
त्याला खायला जायचं कसं वांदरावर वांदरावर खातो ते किती काढायचं.
आता आंबा आपण गोणपाटात भरू. बर रे बाळा बर.
काफी पण ते कपडे कसे खराब करून टाकले. सगळे कपडे खराब.
हात धुवायला लागले.
बाळा चिकूड ना
अरे मग ते पाला पाहिजे.
बघतो का टॉक टॉक करून बरे.
उभरण तुला.
ए मला उचलायला झाले ते.
अरे पोरा पाडा होतो पाडा होतो.
बरोबर ना.
बर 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 ना पटापटा मग.
पप्पा नाही उचलत मला. पप्पा बघत.
ध्रुवा बरे तर
अरे तू दोन चार काय खा.
इथे काय घ्यायला
कुठे घ्या ना तो.
हा इंद्रावण हा कसा खाना का आता काय हो द्यायला कपडे खराब झाले.
कुठे?
पाणी आहे वाला तिकडं का
पप्पा हे करते.
नीट खबर काय करू.
उचलून द्या बरं. गोणपाट नाही फाटायची.
नाही आलं फाटायचं.
इकडून तुम्हाला वाटलं घ्या ना दोन अजून नाही कलर आलेले. मग आपण पाडाचे घालू वाटलं त्याचं.
हा, राहू दे. आता आता काय झालं?
हे बघा ना, हे हापूसची दोन झाडे यांना काय
नाही तसं नेलं एखादं काढून एखादं नेलं काढून
बा नको त्यांच्या जवळ जाऊ लय.
बोलत नाही.
नाही तर तुम्हाला कळन तरी हापूस कसा आहे. एक नंबर आहे खायला.
काय ना फार जुनं झालं बरं का.
हा हा आम्ही म्हणजे कलमच
सरक इकडे बा, त्याच्या जवळ जाऊ नको.
हा
बघा आपण बघ आमचा व्हिडिओ बघितला तर खाली होता ना रे, खाली आंबा तोडलेले ना,
हा हेच आंबा तोडले,
हे ते त्या बाजूने तोडलेले.
हम्म.
हेच तोडलेले रे.
हा
छोट्या पोरांनी तिकडे टाकलेले ना पोटावर.
ते खाली होते.
हा टीव्हीला बघत होते बरोबर.
गपरे गपरे
बघ हे.
ए मोत्या
हा.
कसं भुकतंय अंगावर आपल्याला ओळखत नाही बघ बाळा ते. जाऊ नको त्याच्याजवळ.
घे हा पाडा घे. पाडा. हा.
ओय.
झटका असा
असं आलात काढलं ना मास अजिबात खराब नाही.
पडला पाडा
पाडे पाडे येतो पाडे.
पाडे.
पडले का मग खराब होतात आंबे.
तो इकडला पाड दाखव ना खाली पडला.
कुठे
नाही पाड असेल ना तर त्याचं काय नाही.
हम्म.
त्याला काय करायचं, खोडी लागली का
कुठं पडला?
तो बघ तो.
कुठं?
झटका मारायचा.
तो बघ.
हा, आणि ते असं वाढायचं वजन वजन वजन.
तो पार त्या तिकडे गेलाय बघ आता.
आम्ही पहिलं काही विकायला न्यायचो ना.
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा हा लय भारी.
हा आता खाल्लं तर भारी लागेल.
हे बघा घ्या.
दिसला भारी झाला, कलर भारी.
ते आला नाही ते काढता येईल वाटत.
ह्या बाजूने लय उंच आहे ना, ह्या बाजूने नाही काढता येत.
मजाला आलं आलं ना.
आणि लय लांब लांबत ना.
हम्म.
हम्म.
त्याच्यात
जाऊ दे ना.
मम्मी मला पाणी पाहिजे.
इकडून वरतून.
पाणी प्यायचंय.
मस्त आहे.
मित्रांनो, दादाला आपण एक गोनपाट आंबा दिला काढून, तर आता दादा निघाला डायरेक्ट पुण्याला. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा आणि हा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा नक्की.
आणि दादांची लिंक आहे ना, दादांना तर सर्व ओळखता, पण आहे ना ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी सांगतो, दादांचा चॅनलचं नाव आहे kalu gabhale म्हणून.
<laughs> हा.
तरी मग माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये त्यांची लिंक देईन, त्यांच्या लिंकवर जाऊन आहे ना तुम्ही ते बघा, त्यांचे व्हिडिओ एकदम मस्त असतात. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.